नमस्कार मित्रांनो, मी आहे Doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला शास्त्रीयुक्त पद्धतीने मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, मी माझ्या आयुष्याचे चाळीस वर्ष तुमच्या लैंगिक आयुष्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी टाकलेले आहेत आणि त्याला तुम्ही जेव्हा रिस्पॉन्स देता, तुम्हाला जेव्हा रिझल्ट येतात, त्याचा अभिमान पण आहे आणि मला चांगलं पण वाटतं. तर त्याच्यामुळेच मी हे व्हिडिओ नेहमी तयार करीत आलेलो आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की काय खाल्ल्यानंतर आपल्याला सेक्स पॉवर वाढते, आपलं sex LIFE मेंटेन ठेवू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की तुम्ही काय पदार्थ नाही खाल्ले पाहिजे जेणेकरून ते सेक्स किलर म्हणून तुमच्या लाईफमध्ये येतील, म्हणून त्या विषयावर आज आपण थोडक्यात बोलूया. सगळ्यात जर मेन सेक्स किलर असेल तर पहिलं झोप. जर तुमची झोप अपूर्ण असेल तर डेफिनेटली तुमचं सेक्च्युअल लाईफ डिस्टर्ब राहणारच आहे. कारण की प्रत्येकाला आठ ते दहा तास आपल्याला, आपल्या माइंडला, आपल्या प्रत्येक ऑर्गनला रेस्टची गरज असते. जसं आपण रेस्ट घेतो, आपण दुसऱ्या दिवशी सकाळी उठतो, आपल्याला फ्रेश वाटतं. त्याचप्रमाणे आपल्या ऑर्गन्स, जे आपले बॉडी ऑर्गन्स आहेत जे चोवीस तास काम करतात, त्यांना पण थोडीशी रेस्ट भेटली तर ते पण चांगले, अजून चांगल्या पद्धतीने काम करू शकतात. कारण की तुम्ही नेहमी जेवण करत असाल, काही काही पोटामध्ये टाकत असाल आणि त्या डायजेस्टिव्ह सिस्टमला तुम्ही बिझी ठेवत असाल किंवा लिव्हरला बिझी ठेवत असाल, त्याच्यामुळं हार्टला बिझी ठेवत असाल तर त्यांना पण थकवा येतो आणि त्याच्यामुळं आपल्याला थकवा जाणवतो आणि त्याच्यामुळं आपलं सेक्च्युअल लाईफ हॅम्पर होऊ शकतं. म्हणून मित्रांनो, आठ तासाची रात्री झोप असणं अत्यंत गरजेचं आहे. कारण एका संशोधनातून असं आढळून आलेलं आहे की जे रात्री वर्क करतात, नाईट ड्युटी करतात, त्यांच्यामध्ये सेक्च्युअल प्रॉब्लेम जास्त आढळून आलेले आहेत. जे की दिवसा काम करतात आणि रात्री झोपतात त्यांच्यामध्ये सेक्च्युअल प्रॉब्लेम कमी आढळून आलेले आहेत. मित्रांनो, त्याचबरोबर संतुलित आहार. संतुलित आहार म्हणजे काय असतं? संतुलित आहार म्हणजे देवाने आपल्याला सगळे नॅचरल फूड्स, नॅचरल पदार्थ आपलं पोट भरण्यासाठी दिलेले आहेत. पण आपण काय करतो, हे पदार्थ न खाता जंक फूड जास्त प्रमाणात खातो. जसे की कोल्ड्रिंक्स आहेत, त्याच्यामध्ये सॅ सॅकरीन असतं, त्याच्यामध्ये खूप गोड साखर असते, त्याच्यामुळे ते आपल्या हार्टला डिस्टर्ब करतात, आपल्या आर्टरीला डिस्टर्ब करतात. म्हणून कोणत्याही प्रकारचे जंक फूड किंवा पॅकेज फूड शंभर टक्के तुम्ही टाळायला पाहिजे, जे जेणेकरून तुमच्या laingik samsya बरोबरच तुमची हार्टची हेल्थ पण चांगली राहील, तुमची बॉडीची मेंटॅलिटी पण चांगली राहील, तुमचं माइंड पण चांगलं काम करेल. म्हणून तुम्ही जंक फूड टाळणं महत्त्वाचं असतं.
तिसरं, स्मोकिंग, अल्कोहोल आणि अजून काही नशिले पदार्थ जर सेवन करत असाल तर हे पण सेक्स किलर म्हणून आम्ही त्याला संबोधतो. हे पदार्थ तुम्ही शंभर टक्के तुमच्या आयुष्यातून वगळले पाहिजे, कारण की याच्या हे जर आपण नाही घेतले तर आपण जगू शकणार नाही असं काहीच नाही. याचे काही बेनिफिट तर नाहीच आहेत, पण याचे साईड इफेक्टच आहेत. कारण की हे स्मोकिंग, अल्कोहोल आपल्या जे रक्तवाहिन्या असतात त्या रक्तवाहिन्यामध्ये आतमध्ये इंजुरी करतात, इन्फ्लेमेशन करतात आणि त्याच्यामुळं आपला कोलेस्ट्रॉल वाढतो आणि आपल्या रक्तवाहिन्यामध्ये गाठी निर्माण होतात आणि आपल्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा कमी झाल्यामुळं आपल्याला नपुसंकता येऊ शकते. चौथी गोष्ट की प्रॉपर सेक्च्युअल एन्जॉयमेंट करण्यासाठी जर सेक्स किलर जर काही असेल तर आपल्या बेडरूमचं ॲटमॉस्फिअर खूप चांगलं पाहिजे. ते जर घाणेरडं असेल, ते जर प्रॉपर जर नसेल तर आपलं सेक्च्युअल लाईफमध्ये त्याचा डेफिनेटली काही ना काही बेने म्हणजे नुकसान होऊ शकतं. पाचवी गोष्ट की आपल्या नवरा आणि बायकोमध्ये, आपल्या कपलमध्ये चांगलं संभाषण, चांगलं बोलणं चालणं, चांगली समजूतदारीपणा, एक दुसऱ्याला समजून जर तुम्ही जर वागलात तर हे पण सेक्च्युअल लाईफसाठी चांगलं आहे. पण कुठे ना कुठे तुमच्या नात्यामध्ये जर काही अडथळे असतील तर ते ताबडतोब तेव्हाच्या तेव्हा दूर करावे, कारण की हे पण सेक्स किलर होऊ शकतं. म्हणून मित्रांनो, या पाच सहा गोष्टी तुम्हाला सांगितल्या, होपर्यंत होईपर्यंत या गोष्टी टाळा तर तुमचं सेक्च्युअल लाईफ चांगलं होऊ शकतं, तुम्हाला कुठंच जाण्याची गरज पडणार नाही. पण जर सेक्च्युअल प्रॉब्लेम असतील तर तुम्ही लाजू नका, संकोच करू नका, केव्हाही माझ्या क्लिनिकला या, मी तुम्हाला चांगलं चांगलं उपचार करून देण्यास समर्थ आहे. धन्यवाद मित्रांनो.